नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष महिना कधी सुरू होत आहे आणि मार्गशीर्ष महिना कधी संपणार आहे, या महिन्यात एकूण किती गुरुवार आपल्याला उपवास व्रत करण्यासाठी मिळणार आहे, उद्यापन कोणत्या गुरुवारी करायचं, अमावस्या शेवटच्या गुरुवारी असल्यामुळे त्या अमावस्येला उद्यापन करायचं का नाही करायचं, त्याचप्रमाणे व्रत कसं करायचं याविषयीची माहिती पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. आणि माझी व्हिडिओ बघायला आवडत असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. बघा, श्रावण महिना इतकाच पवित्र हा मार्गशीर्ष महिना धरला जातो. श्रावण महिन्यात जसं आपण नॉनव्हेज खात नाही त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यात देखील संपूर्ण मार्गशीर्ष महिना हा नॉनव्हेज खाल्लं जात नाही. आता बऱ्याच ठिकाणी नॉनव्हेज केलं जातं, काही घरात केलं जात नाही. पहा, मार्गशीर्ष महिन्यातील जेवढे गुरुवार येतात त्या गुरुवारी हे व्रत केलं जातं. हे व्रत सकाळी करून संध्याकाळी उपवास करून हा उपवास सोडला जातो आणि मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन केलं जातं. उद्यापन अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण घरी करू शकतो. आता मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात ही नोव्हेंबरमध्ये बघा, गुरुवार 20 तारखेला कार्तिक अमावस्या आहे आणि ही अमावस्या दुपारी 12:26 समाप्त होणार आहे आणि 21 तारखेपासून शुक्रवारी 21 नोव्हेंबरला मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होत आहे. त्यामुळे बघा, नोव्हेंबरच्या 21 तारखेला शुक्रवारपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होत आहे आणि नोव्हेंबरमध्ये पहिला मार्गशीर्ष गुरुवार हा 27 नोव्हेंबरला असणार आहे. 27 नोव्हेंबरचा जो गुरुवार आहे त्या दिवसापासून आपल्याला ह्या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या व्रताला सुरुवात करायची आहे. यानंतर दुसरा गुरुवार हा 4 डिसेंबरला असणार आहे. तिसरा गुरुवार 11 डिसेंबरला असणार आहे. चौथा गुरुवार हा 18 डिसेंबरला असणार आहे. आता 18 डिसेंबर वार गुरुवार या दिवशी अमावस्या रात्री 4:59 प्रारंभ होत आहे. बघा, या दिवशी अमावस्या प्रारंभ दिलेला आहे आणि अमावस्या मार्गशीर्ष महिन्याची ही 19 तारखेला शुक्रवारी असणार आहे. त्यामुळे आपण मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार हा 18 तारखेला धरणार आहोत. 18 डिसेंबरला आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं उद्यापन करायचं आहे. म्हणजेच आपल्याला एकूण यावर्षी 4 मार्गशीर्ष गुरुवार उपवासासाठी मिळणार आहे. बघा, 18 तारखेला अमावस्येचा प्रारंभ हा उत्तर रात्री दिलेला आहे. म्हणजेच तो उत्तररात्री म्हणजे 19 तारखेला पहाटे पहाटे 4:59 म्हणजे जवळजवळ 5 4:45 वाजता ही अमावस्या लागणार आहे. त्यामुळे अमावस्या ही शुक्रवारी असणार आहे आणि आपल्याला 18 तारखेला शेवटचा गुरुवार असल्यामुळे 18 डिसेंबरला ह्या व्रताचं उद्यापन करायचं आहे. उद्यापन करण्यासाठी तुम्ही घरी 5 किंवा 7 महिला ह्या तिन्ही सांजच्या वेळेला बोलावून त्यांना महालक्ष्मी व्रताच्या पुस्तकाची एक एक प्रत देऊन हळदी कुंकू लावून एखादं फळ, फूल, गजरा देऊन सौभाग्य अलंकाराच्या वस्तू किंवा त्यांची ओटी भरून त्यांना एखादी भेटवस्तू देऊन तुम्ही या व्रताचं उद्यापन करू शकतात. आता व्रत कसं करायचं बघा. मार्गशीर्ष गुरुवारी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. शक्य झाल्यास आपल्याला पूजा मांडणी ही सकाळी करून घ्यायची आहे. आपली देवपूजा झाल्यानंतर तुम्ही पूजा मांडणी करून घेऊ शकतात. संपूर्ण दिवसभर तुम्हाला उपवास करायचा आहे. पूजा मांडणी झाल्यानंतर आपल्याला महालक्ष्मी व्रताची कहाणी आपल्याला वाचायची असते. तुम्ही सकाळी पूजा मांडणी केली आणि संध्याकाळी कहाणी वाचली तरी चालणार आहे. कहाणी वाचून आपल्याला नैवेद्य दाखवून आरती करायची असते आणि त्यानंतर संध्याकाळी आरती झाल्यानंतर आपण आपला उपवास सोडू शकतो. आता ज्यांना सकाळी पूजा मांडणी करणं शक्य नाही त्यांनी अगदी दुपारी म्हणजे 4 वाजेनंतर तुम्ही या पूजेची मांडणी केली तरी चालेल. पूजेची मांडणी केल्यानंतर कहाणी वाचा, त्यानंतर नैवेद्य दाखवून तुम्हाला आरती करायची आहे. परंतु शक्य झाल्यास शक्यतो या व्रताच्या पूजेची मांडणी सकाळी करा, म्हणजे संपूर्ण दिवसभर पूजा मांडलेली राहील आणि घरात देखील आनंदाचं आणि प्रसन्नतेचं वातावरण राहील. तर या पद्धतीने आपल्याला ही पूजा मांडणी करायची आहे. आता तुमच्याकडे नॉनव्हेज घरात केलं जात असेल, जर का संपूर्ण महिना पाळला जात नसेल तर शक्यतो तुम्ही उपवास करत असाल किंवा नसाल, परंतु गुरुवारी चुकूनही तुम्हाला मांसाहार हा घरात करायचा नाहीये. यानंतर या व्रताचे जे काही नियम आहे, महालक्ष्मी व्रत पुस्तिका जी आहे याच्या पहिल्या पानावर संपूर्ण नियम दिलेले आहेत. तुम्हाला जर काही शंका असेल तर तुम्ही ते नियम पाहून त्या पद्धतीने उपवास तुम्ही हा करू शकता. त्यानंतर पहा, हा मार्गशीर्ष महिना अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यात ज्याप्रमाणे आपण मार्गशीर्ष व्रताच्या गुरुवारचे व्रत करत असतो त्याच पद्धतीने या महिन्यात दत्त जयंती असते. त्या निमित्ताने आपण गुरुचरित्र पारायण करू शकतो, नवनाथ पारायण करू शकतो, नवनाथ भक्तिसार, त्याचप्रमाणे श्रीपाद श्रीवल्लभ यांचं पारायण करू शकतो. या महिन्यात सत्यनारायण पूजा देखील केली जाते. काही ठिकाणी 5, 8, 11, 21, 51 या पद्धतीने तुम्ही या महिन्यात संपूर्ण महिनाभर सत्यनारायण पूजा देखील करू शकतात. एखाद्या विशिष्ट मंत्राचा, एखाद्या विशिष्ट स्तोत्राचा तुम्ही संपूर्ण महिनाभर जप करू शकतात.
मार्गशीर्ष महिना हा पवित्र असल्यामुळे आपल्याला या महिन्यात रोज आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल नसेल तर थोडंसं गोमतीर पाणी टाका आणि ह्या पाण्याने अंघोळ करा. बघा, हा संपूर्ण महिना पवित्र मानला जातो. या संपूर्ण महिन्यात पवित्र नदीवर जाऊन अंघोळ करण्याला विशेष महत्त्व आहे, परंतु ते आपल्याला शक्य नसल्यामुळे आपण एक पूजेचं सामान जिथे मिळतं त्या ठिकाणाहून एक गंगाजलची बाटली घेऊन यायची आहे आणि आपल्याला रोज अंघोळीच्या पाण्यात हे गंगाजल टाकून आपल्याला अंघोळ करायची आहे. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण हे व्रत करू शकतो. आता ह्या व्रताचा उपवास कोणी करायचा? बघा, सुवासीन महिला हे व्रत करत असते, परंतु ज्यांना ज्यांना हे व्रत करायचं असेल अशांनी हे व्रत केलं तरी चालेल. हल्ली पुरुष देखील हे व्रत करतात. जर का पुरुषांना हे व्रत करायचं असेल तर अवश्य ते हे व्रत करू शकतात. आपण मार्गशीर्ष महिन्यात संपूर्ण महिना जरी आपल्याला काही करणं शक्य झालं नाही तरी आपण मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन आवर्जून करायचं आहे. हळद ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि पहा, हळद माता लक्ष्मीला खेचून घेण्याचं काम करत असते. त्याचप्रमाणे हळदीमध्ये निगेटिव्ह ऊर्जा खेचून घेण्याची ताकद असते. हळदीचं लेपन केल्यामुळे घरात कुठल्याही प्रकारची वाईट बाधा, निगेटिव्ह ऊर्जा प्रवेश करत नाही. आपल्याला रोज शक्य नसेल तर आपण आवर्जून प्रत्येक गुरुवारी हळदीचं लेपन आपल्याला उंबरठ्यावर करायचं आहे. आता पहा, ह्या व्रताची पूजा मांडणी कशी करायची याविषयीच्या माहितीचा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर येईल. त्याचप्रमाणे दत्त जयंती येत आहे. दत्त जयंतीनिमित्त कोणत्या कोणत्या सेवा करायच्या याविषयीची देखील माहिती आपल्या चॅनलवर लवकरच येणार आहे. व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.